नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील अनगाव येथे भारतमाता युवा प्रतिष्ठान बालगोपाळ नाट्य मंडळ पुरस्कार प्रदान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. सुखकर्ता कृतज्ञता पुरस्कार दीपचंदजी भारतीय लष्कर सैनिक यांना प्रदान. अनगाव भूषण पुरस्कार गिरीशजी पाटील. कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्रजी वेदक दादा, केंद्रीय मंत्री, विश्व हिंदू परिषद, डॉक्टर स्वामी, पोलीस अधीक्षक ग्रामीण. या कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, नियोजन करणारे किरण गरत, रमेश पाट रुपेश पाटील, दीपकजी पाटील, प्रकाशजी लसणे. हा भव्य दिव्य कार्यक्रम गावातील प्रतिष्ठित प्रतिष्ठित नागरिक, महिला, मुले सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
इथे उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींना माझा मनापासून प्रणाम आणि सर्व श्रोत्यांना माझा प्रेमाने नमस्कार. आजच्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागतम स्वागतम सुस्वागतम. तर भारत आवाज कमी येतोय. भारत माता की वंदे. स्वागत करताना की मानपत्र झाला पाहिजे. जय त्यांना पुरस्कार प्रदान करत आहेत. भारत माता अध्यक्ष.
बालगोपाल नाट्य मंडळ हे पंचक्रोशी तालुक्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे. बाल असताना सुरू केलेलं हे मंडळ त्याचं हे सदतीसवं वर्ष आहे. म्हणजे पाचवीला मी असताना हे सुरू झालेलं आहे. ज्याला काही दिशा नव्हती, ज्याला काही मार्ग माहिती नव्हता, फक्त एकच कळत होतं की गणपती उत्सव साजरा करावा. सगळे आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जाणार आहे, मग शाखेतले सगळे बाल एकत्र झालो आणि छोटासा गणपती उत्सव दीड वर्षाचा सुरू केला, दीड दिवसाचा, एकोणीसशे एकोणनव्वदला. आणि तेव्हापासून आजपर्यंत अखंडपणे गणपती उत्सव साजरा करतो आणि त्यानिमित्ताने अनेक उपक्रम आपण करत असतो. असं हे बालगोपाल नाट्य मंडळ अनेक विविध कार्यक्रम करत करत, नाट्यमंडळ म्हणजे पूर्वी घरोघर जाऊन काहीतरी नाटिका करायची, कार्यक्रम करायचा आणि त्यातून एखादा सामाजिक संदेश द्यायचा, असं सगळेजण करत होते. दोन हजार दहा मध्ये दादांचा जास्त आमचा स्नेह वाढला आणि दादा म्हणले, अरे तुम्ही आता बाल नाही राहिलेले, सगळे मोठे झालेले आहात. त्यामुळे त्या बाळगोपाळ नाट्य मंडळाचं नामकरण करून आम्ही भारत माता युवा प्रतिष्ठान असं केलं.
खूप उपक्रम आपण या निमित्ताने करत असतो आणि या उपक्रमातून समाजाला सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक दिशा देण्याचं काम या मंडळातून गेले अव्याहतपणे आपण सदतीस वर्ष करतोय. पण दोन हजार बारा पासून पुरस्कार द्यावा ही संकल्पना पुढे आली आणि आपण गेली चौदा वर्षापेक्षा जास्त, मधला कोरोनाचा एक दोन वर्षाचा काळ सोडला तर आपण महाराष्ट्रातील ज्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, ज्यांनी उल्लेखनीय काम केलंय, अशा महान व्यक्तींना आपण पुरस्कार देतो. आणि अनगाव आणि पंचक्रोशीमध्ये सुद्धा काही ना काही चांगलं काम करतात, समाजाला उपयोगी काम करतात. कारण आपण आपण ज्या गावात राहतो त्या गावाकडे बघण्याची दृष्टीच आपली खरी तर कुणीच चांगलं नसतं अशी दृष्टी असते. पण आपल्या गावातही चांगली लोक आहेत म्हणून गाव टिकलेला असतो, गावाची संस्कृती टिकलेली असते, गावात चांगलं चाललेलं असतं. आणि मग त्यातून एक कल्पना आली अनगाव भूषण पुरस्कार. आणि मग आपण अशा अनेकांना आपण पुरस्कार देत देत आजचा चौदावा पुरस्कार आपण साजरा करतोय.
या जगाच्या पाठीवरती असा एकमेव देश आहे भारत देश. या देशाला भारत मातेचा दर्जा आहे. आपण या देशाच्या मातृभूमीला भारत माता म्हणून नमन करतो आणि त्या भारत मातेच्या नावाने हा युवा प्रतिष्ठान आज सदोतीस वर्ष झाली काम करतोय. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या प्रतिष्ठानच्या एक एक सदस्याचा आणि या प्रतिष्ठानसाठी आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय आणि या गावा या अनगाव गावाचं सुद्धा खूप मोठं भाग्य आहे की हे असं एक प्रतिष्ठान या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे की समाजात वेगवेगळ्या प्रकारच्या माणसांचं काम बघून त्यांना त्यांचा उचित सन्मान केला जातो. हे या प्रतिष्ठानचे ध्येय खूप मोलाचं आहे.
गिरीश जे आहेत, गिरीशजींच्या सुद्धा कामाचा या ठिकाणी आता आपण उल्लेख केला आणि त्या कामाचा जो उल्लेख आपण या ठिकाणी केला तर तशा प्रकारचं कार्य जे आहे त्यांचा आपण का सत्कार करतोय, तर सत्कार ह्यासाठी आपण करतोय की अशा प्रकारची प्रेरणा जी आहे ती प्रेरणा ह्या लोकांकडनं समाजामधल्या अनेक लोकांना मिळाली पाहिजे. आणि अशा प्रकारची प्रेरणा जेव्हा समाजातल्या अनेक लोकांना मिळेल तेव्हा समाजामध्ये असे अनेक नागरिक असे तयार होतील की जे या मातृभूमीसाठी, या भारतासाठी आपलं सर्वस्व पणाला लावतील, जेणेकरून अशा प्रकारच्या मातृभूमीला आपण सर्वस्व दिल्यामुळे अशा प्रकारचे चांगले नागरिक आणि आपला देश जो आहे तो देश आणखी चांगला होईल त्या दृष्टीने ही सगळी गरज आहे. परंतु अशा प्रकारच्या कार्यक्रमातून एक पोलीस म्हणून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते. अशा प्रकारच्या व्यक्तींना बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा वाटतं की आम्ही आम्ही जे काही इंटरनल सिक्युरिटीचं काम करतो, अंतर्गत सुरक्षा, ते अंतर्गत सुरक्षेचं काम जे आहे ते काम आणखी चांगलं केलं पाहिजे.
ते सीमेवरती शत्रूशी लढतात, आम्हाला या ठिकाणी जनमानसासोबत प्रेमाने राहायचं हा आमचा मुद्दा आहे. माणसा माणसामध्ये कशा पद्धतीने पोलिसांनी राहायला पाहिजे हे आम्ही यांच्याकडनं शिकतो. ते सीमा सुरक्षा करतात तर आम्हाला इंटरनल सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती पोलिसांची आहे. त्याचबरोबर अशा प्रकारची सुरक्षा करताना समाजामधले जे वाईट लोक आहेत ते पोलिसांपासून दूर गेले पाहिजे आणि समाजामधले जे चांगले लोक आहेत ते पोलिसांच्या जवळ आले पाहिजे. पण कधी कधी आपल्याला चित्र उलटं बघायला मिळतं. अशा प्रकारचं चित्र जे आहे ते समाजामध्ये कुठेच दिसता कामा नये. त्यासाठी जेवढी जबाबदारी आमची आहे तेवढी जबाबदारी तुमची पण आहे. म्हणून नेमकं आम्हाला कसं वागायचं अशा प्रकारची प्रेरणा काय आपण केलं पाहिजे समाजासाठी, ते देशासाठी करतात तर आम्ही समाजासाठी काय देणं लागतो पोलीस म्हणून, अशा प्रकारची प्रेरणा आम्हाला या कार्यक्रमांमधून मिळते. म्हणून आजचा कार्यक्रम हा तुमच्यासाठी जेवढा महत्वाचा आहे, आपण त्यांचा सत्कार करतोय, प्रत्येक जनतेसाठी नागरिकासाठी जेवढा महत्वाचा आहे तेवढाच तो पोलिसांसाठी सुद्धा महत्वाचा आहे. अशा प्रकारची प्रेरणा मिळाल्यानंतर काम करायला आणखी उभारी आहे आणि हे काम जनमानसातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोलीस म्हणून काय करावं याच्या पद्धतीने आम्ही आणखी सुद्धा त्याच्याबद्दल विचार करायला लागतो. करतो. ह्या कार्यक्रमाला येण्यामागचा माझा तर सरळ प्रांजळ उद्देश असा आहे की दीप जगदीचा अकरा त्यांना गॅलंट्री मेडल ते झालं, परंतु अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाला भेटणं आणि त्यांच्यापासून आम्ही प्रेरणा घेणं, तुमच्यासारख्या समाजाच्या लोकांना आम्हाला आम्हाला भेटणं, अंगावमधल्या अंगाववासियांना आम्हाला भेटणं, तुमच्या काही समस्या आहेत का ते जाणणं आणि अशा प्रकारच्या समस्यामधून पोलिसांना काय उत्तरं शोधता येतील तशा प्रकारची उत्तरं शोधणं आजच्या या कार्यक्रमाचं मला वाटतं आमच्यासाठीचं महत्व आहे. जनसामान्यांसाठी तर महत्व तर त्यांच्याकडे बघितल्यावर आहे. आता ही जी तरुण या ठिकाणी लहान मुलं जी बसलेली आहेत त्या लहान मुलांनी किती आदर्श घ्यावा, म्हणजे अशा प्रकारचे कार्यक्रम गावागावामध्ये होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून अनगाववासियांचा हा जो आदर्श आहे म्हणजे मागच्या चौदा वर्षापासून अखंडितपणे तुम्ही अशा प्रकारचे पुरस्कार देता. एकोणीसशे एकोणनव्वदला सांगितलं त्यांनी स्थापना झाली बाल गोपाल गणेश मंडळाची आणि अशा प्रकारचा आता भारत माता युवा प्रतिष्ठानाची त्याच्यानंतर रूपांतर झालं, तेही दादाजी वेदक साहेबांनी सांगितल्यानंतर मग त्याच्यामध्ये अशा प्रकारचे बदल झाले. पण अशा प्रकारचे सगळे कार्य करताना एकंदरीत आपल्याला काय बघायचं तर माझा जो काही तरुण म्हणजे वर्ग आहे, माझे जे काही बालक आहेत, अशा प्रकारचे त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे, समाजामध्ये ते चांगले नागरिक म्हणून पुढे आले पाहिजे. नाही तर आपण बघतो अनेक ठिकाणी कितीतरी तरुण पिढी वायाला गेलेली आहे, ती कशामुळे गेली? ते सगळे समाजात वावरतात. आपण सुद्धा म्हणतो ना कधी कधी एखादा पोलीस जो आहे तो पोलीस काहीतरी वाईट वागणूक करतो किंवा काहीतरी करतो. शेवटी पोलीस समाजातला प्रत्येक घटक कुठून येतो? समाजातून येतो. कुठे शिकतो? शाळा तिथे शिकतो, आजूबाजूला नातेवाईक, आजूबाजूचे मित्र, सगळ्यांमध्ये वाढला, नंतर फक्त वर्दी घातला की तो पोलीस झाला. मग तुम्ही म्हणता की याच्यामध्ये बदल झाले पाहिजे, त्याचे बदल समाजात झाले पाहिजे आणि समाजातले हे जे बदल आहे त्या बदलासाठी आजचा कार्यक्रम भविष्यातला चांगलाच नागरिक होणार आहे. तो कुठल्याही पेशामध्ये जाऊ दे, तो पोलीस होऊ दे, रेव्हेन्यू मध्ये जाऊ दे, फॉरेस्टमध्ये जाऊ दे, सैनिक होऊ दे, काही होऊ दे, परंतु तो चांगला होईल. म्हणून आजच्या कार्यक्रमाला महत्व आहे. म्हणून आजचा कार्यक्रम जो अंगावासीने घेतला, माझे शतशः आभार आहे तुम्हाला की अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते कार्यक्रम सगळ्या ठिकाणी होणं अत्यंत आवश्यक आहे.
जितने भी हमारे अभी परसों सैनिक शहीद हुए हैं, आप लोगों को पता है, दस जवान श्रीनगर में हुए हैं। पहले तो हम उनकी आत्मा की शांति के लिए भगवान से प्रार्थना करते हैं, उनके परिवार को दुख की घड़ी में सहायता करें। छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि को नमन करता हूँ, क्योंकि मेरी कर्म भूमि है और उनकी आज जन्मभूमि है। तो मुझे भी बहुत प्राउड होता है कि भाई ऐसी महान राष्ट्र के अंदर मुझे भी यहाँ पर एक रहने का आतिथ्य मिला, तो मैं हमेशा से ही आभारी रहूँगा। और गिरीश ने एक बात बोली थी कि मैं छोटा मानुस हूँ, आपको पता नहीं कि माचिस की तिल्ली कितना उजाला कर सकती है। तो ये एक माचिस की तिल्ली है। इसके लिए मैं क्यों ये बात बोल रहा हूँ कि आजकल के युवा क्या कर रहे हैं, जरूरी नहीं कि वर्दी पहन करके सब कुछ किया जा सकता है। आज बिना वर्दी के भी आपके पास एक बंदा रहता है, हमेशा सैनिकों के लिए कार्य करता रहता है। सब सेवक हैं अपने अपने कार्य के अंदर, मगर सच्चे दिल से काम करना चाहिए। मैं ये बात क्यों बोल रहा हूँ, क्योंकि जब हम कारगिल का युद्ध लड़ रहे थे ना, कोई मीडिया नहीं थी। हमने ये आज तक जी न्यूज को नहीं बोला था कि भैया फायर कर रहे हैं थोड़ा शॉट लेना, ऐसे नहीं होता। और वहाँ पर रीटेक नहीं होता कभी, ओरिजिनल यूज करते थे। तो फिल्म ही नहीं था कि आजकल जैसे बॉर्डर टू निकल के रियल न्यूज रीटेक रीटेक होकर के आप लोग पर्दे पर देखते हो, बहुत कुछ हो गया है। रियलिटी में बहुत कुछ होता है। रियलिटी जब हम रात को लड़ाई लड़ते थे ना, तो पता चलता था चौथी गन के ऊपर तीन आदमी ग्यारह बजे ऑन the spot चंद सेकंड पहले उनसे बात कर रहे थे। रियलिटी और रियल के अंदर बहुत अंतर रहता है। जनवरी और पंद्रह अगस्त या छब्बीस जुलाई हो, सिक्सटीन दिसंबर हो, आधे आदमी को याद नहीं है सिक्सटीन दिसंबर को क्या था, छब्बीस जुलाई को क्या था। सही बता रहे हैं आपको, सैनिकों को याद रहता है। छब्बीस जुलाई कारगिल विजय दिवस मनाया जाता है, पंद्रह अगस्त छब्बीस जनवरी का आप लोगों को सबको पता है। और सिक्सटीन दिसंबर जब हमारा सेवेंटी वन वार हुआ था, तो सिक्सटीन दिसंबर विजय दिवस उसके ऊपर से मनाया जाता है, जो हर सोलह दिसंबर को मनाते हैं, जब हमने पाकिस्तान के दो टुकड़े किए। तो ये क्यों मेरे खानदान में कोई फौजी नहीं था, कोई फ्रीडम फाइटर नहीं था। यहाँ पर जो छोटे बच्चे बैठे ना, छह साल की उम्र थी तब मैंने नेताजी सुभाष चंद्र बोस की फोटो को देखा और उसके जो नीचे लिखे सेंटेंस थे ना कि तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा। मैं तो आप सोचिए मैंने किसको आइकॉन बनाया था, और आजकल के बच्चे और बाकी आदमी किसको आइकॉन बनाते हैं। हम लोग नाम नमक और निशान इसके लिए मिटने के लिए तैयार रहते हैं, क्योंकि राष्ट्र पहले आता है, धर्म बाद में आता है। धर्म जब भी हम पैदा कर सकते हैं जब राष्ट्र रहेगा, तो राष्ट्र को बचाना जरूरी, धर्म अपने आप बच जाएगा। ऐसा नहीं जागे तो कभी भी नहीं जागोगे, क्योंकि अभी कौन सी सदी चल रही है, आप फिर भी हम लोग सरनेम सरनेम के चक्कर में रह रहे हैं। हम भारतवासी कब बनेंगे? धर्म के नाम पर हम लोग कब तक अपना आप का सर्वनाश करते रहेंगे? राष्ट्र के प्रति, एक दूसरे के प्रति आप संकल्प कीजिए, ये चीजें छोड़ करके हम राष्ट्र के एक इंसान बनेंगे। कम से कम इस तिरंगे के लिए हम लोग एक हो जाएंगे, क्योंकि हम तो सैनिक हैं, या तिरंगा लहरा के आते हैं या तिरंगे के अंदर लिपट के आते हैं, मगर अपनी पीठ नहीं दिखाते कभी। और मैं तिरंगे को इसलिए प्यार है क्योंकि मेरा एक सपना था कि जब भी उठूं तिरंगे को देखूं, और जब भी सोऊं तिरंगे को देख के सोऊं। और आज मैंने सेना क्या है हमारी, बताइए आप लोग।
सेना क्यों एक है? सेना को फॉलो करिए आप लोग। सेना के अंदर एक डिसिप्लिन है, सेना के अंदर एक प्रेम है, सेना के अंदर एक उजागरता है, सेना के अंदर एक उत्साह है। मतलब आप सोचिए, कोई भी बंदा सेना में नहीं बोलता कि मैं मराठी हूँ, मैं बंगाली हूँ, मैं गुजराती हूँ, मैं हरियाणवी हूँ, उसके लिए बोलता मैं भारतवासी। तो आप लोग भी यही एक भाषा सिखाइए अपने बच्चों को भी कि नहीं, पहले हम लोग भारतवासी हैं, उसके बाद जातिवाद, पंथवाद, क्षेत्रवाद आता है हमारे। जब तक आप ये तीन साल तक मैं हॉस्पिटल में रहा था आपको, और मैं प्योर वेजिटेरियन, मैं सेना में होकर मैंने बर्फ भी काटी है, कभी दारू नहीं पिया, कभी यहाँ तक मैं चाय भी नहीं पीता। तो मैं इसलिए बोल रहा हूँ कि फॉलो करो इन चीजों को, अपने आप को बदलो, बच्चों को प्रेरित करो भारतीय सेना के प्रति, राष्ट्र के प्रति। क्योंकि सेना में इसलिए मैं बोल रहा हूँ कि सेना में मैं से हम हो जाते हैं। जब आप सेना में आ जाओगे ना तो डिसिप्लिन लगा लो, प्रेम भाव लगा लो। अब सेना सेना हमेशा जोड़ने का काम करती है। अब कॉलोनी के ऊपर ही मैंने बोला था कि राशन मिले ना मिले, अम्यूनिशन ज्यादा से ज्यादा मिलना चाहिए। तो वहीं से मेरा ये नारा मशहूर हुआ था, जैसे कौन जवान है जो बोलता राशन नहीं चाहिए, अम्यूनिशन चाहिए मतलब। तो फिर हम लोग जब आठ दिन दस दिन बाद जब नीचे आते थे तब बंदे आपस में बात चलती थी कि यार यही वो जवान है। मेरे को मुच्छड़ बोलते थे कि यही वो बंदा है जो बोलता था राशन नहीं अम्यूनिशन ज्यादा चाहिए मतलब। तो हमारे काफी जवान शहीद हुए, लड़ाई करते नहीं थे पीछे कि नहीं मैं नहीं जाऊंगा, वहां पर बोलते सर मैं जाऊंगा मैं जाऊंगा। ये होता है एक देश के प्रति स्वाभिमान का। और ये हमने खुद ने देखा हुआ है। तो वहां पर ऐसे नहीं थी कि भाई इसका नाम आएगा उसका नाम नहीं आएगा, वो तो खुद बोलते थे सर मैं जाऊंगा पहले। तो ये दोष जुनून कहाँ से आता है? ये हमको भारतीय सेना से आती है, क्योंकि भारतीय सेना के अंदर राष्ट्रभक्ति के अलावा कुछ भी सिखाया नहीं जाता है।
देशभक्तीची ज्योत आज दीप्तीजींनी प्रज्वलित केले. आपण सगळे गाऊया, वेगळ्या पद्धतीने आपण आज समारोप करू. ए मेरे वतन के लोगे सगळ्यांनी गायचंय. एक दोन तीन. ए मेरे वतन के लोगों, जो शहीद हुए उनकी जरा याद करो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद करो कुर्बानी. आता दुसरं बोलू. मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, ओ मेरे देश की धरती. ओ, आ, ओ, राम यही है, श्याम यही है, यही है मंडळी. अरे राम यही है, श्याम यही है. राधे
शंकर नाम
अति प्यारा ओ राम सिया
गोविंद राधे.
भारत देश हमारा ओ राम सिया गोविंद राधे.
भारत देश है प्यारा ओ राम सिया गोविंद राधे.
हिंदू भाई भाई,
हिंदू हिंदू भाई भाई,
हम सब की है भारत माई.
हम सब की है भारत माई.
हिंदू हिंदू
हिंदू भाई भाई,
हम सब की है भारत माई.
हम सब की है भारत माई. हमारा राम सिया गोविंद राधे.
ओ राम भारत देश हमारा ओ राम सिया गोविंद राधे.
भारत जय,
गौ माता की जय,
गौ माता की जय,
गंगा माता की जय,
गंगा माता की जय,
श्री राम जन्मभूमि की जय,
श्री राम जन्मभूमि की जय,
श्री कृष्ण जन्मभूमि की जय,
श्री कृष्ण जन्मभूमि की विश्वनाथ की जय,
पवन सुत हनुमान की जय,
पवन सुत हनुमान की जय, संतों की जय,
बोलो भाई सब भक्तों की जय,
बोलो भाई सब भक्तों की जय,
धर्म की जय हो,
धर्म की जय हो,
अधर्म का नाश हो,
अधर्म का नाश हो,
प्राणियों में सद्भावना हो,
प्राणियों में सद्भावना हो,
विश्व का कल्याण हो,
विश्व का कल्याण हो,
गोवंश हत्या बंद हो,
गौवंश हत्या बंद हो,
धर्मांतरण बंद हो,
धर्मांतरण बंद हो,
भारत अखंड हो,
भारत अखंड हो.
हर हर महादेव.
हर हर महादेव.